श्री स्वामी समर्थ. अध्यात्मक गुरु. गुरु गुणात्मक ईश्वराचे रूपात्मक स्वरूप, ईश्वराचे गुण व रूपात्मक स्वरूप यांच्या समन्वयाने युक्त असलेली अशी व्यक्ती जी शिक्षण देते, ज्ञान देते, ती व्यक्ती म्हणजे गुरु. प्रथम गुरु जन्म, संस्कार, शिशु शिक्षण देणारे गुरु माता पिता. विद्यागुरु कौटुंबिक, सांसारिक, व्यावसायिक जीवन जगण्याची विद्या शिकवणारे गुरु माता पिता, ज्येष्ठ व्यक्ती, शिक्षक, प्राध्यापक व प्रशिक्षक. दीक्षागुरु व्यावसायिक, धार्मिक व आध्यात्मिक ज्ञान व शिक्षण देणारे गुरु. या जगातील प्रत्येक व्यक्ती, मग ती गुरु असली तरी व्यक्तीचे गुरुचे गुणधर्मानुसार धर्ममान्य प्रकार तीन आहेत. सद्गुरू, सात्विक गुरु, तामसी गुरु. दीक्षा गुरूंच्या मार्गदर्शनाखाली विशिष्ट उच्च पातळीवरील आत्मज्ञान प्राप्त केलेल्या शिष्यांचा उद्धार करणारे गुरु म्हणजे सद्गुरू होय. शोधून देखील असे गुरु सापडत नाहीत. ते आपण होऊन स्वतः शिष्यांना दर्शन, भेट देतात. सात्विक गुरु सुख, समाधान, शांती व आनंद प्राप्त करून ते सर्व दुसऱ्यांना देऊन चिरंतन आनंद देणारा गुण म्हणजे सात्विक गुण. यालाच शारदा शक्ती म्हणतात. सत्य, प्रेम, विद्या, अहिंसा, क्षमाशीलता, आरोग्य, रक्षण, सदसद विवेकबुद्धी, त्याग, निग्रह, विद्यार्थी धैर्य हे गुण प्रामुख्याने शारदा शक्तीमध्ये समाविष्ट असतात. त्या अर्थाने प्रथम गुरु, विद्यागुरु विजय, दीक्षागुरु हे सात्विक गुरुच आहेत. शारदा शक्तीच्या साहाय्याने शिष्याचे जीवन जगण्याची विद्या शिकवणारे तसेच ज्ञान व शिक्षण घे देऊन त्यांची आध्यात्मिक प्रगती घडवून उत्कर्ष व आनंद निर्माण करणारा गुरु म्हणजे सात्विक गुरु होय. तामसी गुरु अशी व्यक्ती जिच्यामध्ये भौतिक सुख, लालसा, वासना इत्यादी तामसी गुण असतात. मग ती व्यक्ती तांत्रिक, मांत्रिक, बुवाबाजी करणारी असली तरी ती तामसी गुरु होय. काम, क्रोध, मोह, मद, मत्सर इत्यादी गुण तमोगुणामध्ये समाविष्ट असतात. कल्याणकारी भावनेचे प्रदर्शन करणारा प्रत्यक्षात स्वार्थामध्ये बुडलेला तामसी गुरु असतो. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.